ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
चिपी विमानतळावरून माजी खासदार विनायक राऊतांनी राणेंवरती गंभीर आरोप केले आहेत, पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो विमानतळ आहे गुरु, हा केवळ आणि केवळ त्या रस्ता बनवणाऱ्याने टोल वसूल करणाऱ्या I R B ठेकेदारासाठी आहे, ज्याला रिक्षाचा सुद्धा रस्ता बनवण्याची लायकी नाही, अशा त्या माणसाला त्याने एअरपोर्टची रनवे बनवायला दिलं होतं. आणि ज्यावेळेला आमची एस्टिमेट कमिटीचे मंडळी आली त्यावेळेला ज्येष्ठ सदस्य राजीव प्रताप रूडींनी अशी लात मारली तर तो रनवेचा संपूर्ण मटेरियल उभा आला आणि मग त्यावेळेला तो रनवे पूर्णपणे आपण खोदून परत राज्यातून मशिनरी मागवली आणि तो रनवे करून घेतला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडे त्यावेळेला आम्ही सत्ता सत्ता पक्षामध्ये होतोच, मी एकदा पत्र त्यांना दिलं आणि त्यावेळेला नवीनच त्यांची स्कीम आली होती, रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम, गरीब लोकांना मग पायतान घालून चालणाऱ्यांना पण एअर प्रवास करता यावा यासाठी त्यांनी उडान अंतर्गत रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम जाहीर केली. आणि मी एकच त्यांना पत्र दिलं आणि एकदा सभागृहामध्ये मागणी केली आणि मी पुनश्च एकदा त्यांचे आभार मानेन की त्यांनी पहिल्याच लिस्टमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आर सी एसमध्ये दाखल केला एअरपोर्ट. पण तत्पूर्वी तो मी पुनश्च एकदा नारायण राणे महोदयांवर आरोप करेन की त्यांनी एम आय डी सी खात्याचा दुरुपयोग करून सिंधुदुर्ग एअरपोर्ट हा स्वतःच्या भागीदारीसाठी I R B कंपनीसारख्या एका ज्याची ऐपत नाही अशा कंपनीला तो बांधायला दिला आणि त्यामुळे ह्या एअरपोर्टची अशा पद्धतीची दिशा अवहेलना झालेली आहे. मी त्या एअरपोर्टवर उभा राहून रनवे बनवायचं काम केलं, टर्मिनस उभा करायचं काम केलं, ग्राउंड सर्व्हिस त्यांना मुंबईतून आम्ही उपलब्ध करून दिली, एअर एव्हिएशनचे टेक्निकल नॉलेज आहे ते सुद्धा आम्ही उपलब्ध करून गेली. त्यावेळेला आमचे पालकमंत्री होते दीपकभाई केसरकर, यांनी फंड दिला, इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं आणि मग माननीय हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे साहेबांच्या मागे लागून की मी त्यावेळेला एव्हिएशन कन्सल्टेटिव्ह कमिटीमध्ये होतो, प्रत्येक मीटिंगमध्ये माझा विषय मी लावून धरायचो आणि मला अनेक जण त्याला प्रफुल्ल पटेल साहेब असतील, राजीव प्रताप रूडी असतील, हे आग्रही भूमिका करायचे, सिंधुदुर्ग एअरपोर्ट होना ही चाहिए. आणि त्यावेळेला तो मान्य केला आणि त्या टेंडरमध्ये अलायन्स एअर ही पात्र झालेली कंपनी आणि अलायन्स एअरचं पहिलं विमान आपल्या सर्वांच्या साक्षीने आपण चिपी एअरपोर्टवर उतरवला आणि पन्नास टक्के सवलतीची दर, पन्नास टक्के त्यांचा कमर्शियल दर, चांगल्या पद्धतीची दर्जेदार ती सेवा चालू होती. परंतु दुर्दैवाने त्यावेळेला सुद्धा या ऑपरेटरकडे व्हिजिबिलिटी कनेक्टिव्हिटी जी मशिनरी असते ती त्यांनी बसवलीच नव्हती. त्यामुळे पाच किलोमीटरवरून त्याला जो रनवे दिसला पाहिजे तो दिसत नसल्यामुळे येणारं विमान यायचं खाली आणि रनवे दिसत नसल्यामुळे पुन्हा मागे जायचं. त्याच्या मागे लागून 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 आत्ता कुठे ती मशिनरी बसलेली आहे. पण सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला जे पत्र आलं त्या दिवशीपासून अलायन्स एअरची सेवा सिंधुदुर्गामध्ये बंद झाली. त्याचा कोणाला पत्ता नव्हता, खासदार महोदयांना त्याचं काय कल्पनाच नव्हती. मी पहिला माणूस आहे की ते ही बाब केंद्रीय वाहतूक हवाई वाहतूक मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणली. परंतु दुर्दैवाने दिल्लीमध्ये त्याच्याबाबत जो फॉलोअप झाला पाहिजे तो दुर्दैवाने होत अस नसल्यामुळे सिंधुदुर्गवासियांसाठी दुसरी जी भेट आम्ही दिली होती सिंधुदुर्ग एअरपोर्ट, ती मात्र आज सिंधु सिंधुदुर्गवासियांना मुंबईला जाऊ शकत नाही. हे दुर्दैव सिंधुदुर्गवासियांचं असलं तर हे पाप सध्याच्या खासदारांचं, पालकमंत्र्यांचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.